आडगाव सर्कलमध्ये काँग्रेसचे उमेदवार अशोक नाबदे लढत आहेत, तर त्या संदर्भात तुम्ही काय म्हणता?
नाही, इथं अशोकराव पाटील नाबदे असतील. आता जे काँग्रेस आहे, काँग्रेसची इथं 18 पगड जातीचे जे लोक आहे हे काँग्रेसलाच यावेळेस मतदान करणारे करीत आलेले आहे. आणि हा आता आपण भालगावातून बोलतो, भालगाव हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि राहणार. आपतगाव असन, भालगाव असन, लिपणी असन, आडगाव असन, झालटा असन, तिथे पिंपळगाव असन, हे जेवढे सरकारी इकडे पंचायत समिती आणि तिकडे पण आता गांधीलीची काही मंडळी इथे. आणि अशोकराव पाटील नाबदे हे एक प्रांजळ स्वभावाची माणसं आहे. बाकीचे आलेले इकडून तिकडून आवळे बावळे कावळे आम्ही त्याला मानत नाही. मी स्वतः बाळासाहेब राजे भोसले, आम्ही राजघराण्यातले, आमचा पाठिंबा काँग्रेसला. आम्ही काँग्रेसमध्ये 18 पगड जातीसोबत काम केलेलं आहे. आणि 18 पगड जातीचा जरी सेनापती पैसे घेऊन काही लोक त्याच्याकडे रोडचे कामं घेऊन इकडं राहत असतील, हे ते फक्त सेनापती त्याच्याकडे ढालंतावर, पण मावळे आमच्यासोबत आहे.
आता भाजप युतीच्या वेगळ्या वेगळ्या योजनाचा काही प्रभाव सध्या काँग्रेसवर पडेल का?
नाही, आमचा काँग्रेसचा जो मतदार आहे तो मतदान करणार. आणि अनेक बी तिकडल्या पार्टीत काही लोक समजा एखादा कोणीतरी म्हणला की इकडं करा, तरी यावेळेस लोक कदरलेले आहे आणि याच्यात बदल होणार आहे. जसं महानगरपालिकेत पैशाचा खाना चालला तसं इकडं कोणाला किती पैसे वाटू द्या, तर लोक इथं काँग्रेसलाच मतदान करणार आणि काँग्रेसच निवडून येणार, हा माझा स्वतःचा दावा आहे. आणि हे मी हे जे बोलतो मी हे माझ्या जनतेच्या भरोश्यावर बोलतो.
लाडक्या बहिणीचा काय प्रभाव पडेल का?
लाडके बहिणी ते काय आता अगोदर आम्ही गण योजना लावलेल्या काँग्रेसनं, त्या कोणी लक्षात केलं, आम्ही फक्त त्याच्या ॲड केली नाही. काँग्रेसनं भरभरून जनतेला ते दिले. आज जी योजना चालू आहे त्याच्या नावाबद्दल वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं भाजप असन, हे दुसरी सेना असन, शिंदे सेना असन, भाजप असन, हे आता हे कसं चॉकलेट दाखवल्यासारखं आहे. खरं मूळ शेतकऱ्याचं, सर्वसामान्य जनतेचं हे मनरेगा असन, ह्या ज्या योजना असत्या आणि सगळ्या काही असत्या, काँग्रेसनं अगोदरपासून करून ठेवलेलं आहे. आणि माझे 25 वर्ष गेले काँग्रेसमध्ये, मी लहान होतो तेव्हापासून काँग्रेसमध्ये काम करतो. जर कोणती पार्टी असन सर्वसामान्य गोरगरीब मजदुरासाठी आणि शेतकऱ्यासाठी आणि उद्योगधंद्यासारखे टपरीवाले असतील यासाठी जर खरं कोणा काम केलं असेल ते काँग्रेसनं केलं आहे. पण आज कसं झालेलं आहे, या भारत देशात वेगळं वातावरण तयार करून जाती धर्मात तेढ निर्माण करून माणसापासून माणसं तोडण्याचं काम केलेलं आहे. हेच मला बोलायचं आहे की जी सर्वसामान्य जनता असेल, 18 पगड जाती असत्या, त्याला सांभाळणारा एकच पक्ष आणि तो काँग्रेस, आणि काँग्रेसच निवडून आणणार आम्ही, नाही तर दाढी काढून टाकू.